सांगतो संध्याकाळी. जावई करून घेऊ का मी आता? अरे वा, हे चांगले आहेत.
Aniket hi hello. Babasaheb Matsagar hi hello. नमस्कार. झालं का जेवण सगळ्यांचं? Happy new year in advance Priya. हो, thank you. तुला पण हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे बघा, मी भत्ते बित्ते खायला आलेलो नाहीये. मी तुम्हाला स्पष्ट सांगून ठेवतो की हे सगळं तुमचं चाललंय ना, तो जुगार चाललेला आहे आणि परवानगीशिवाय तुम्ही चालू शकत नाही, कळलं?
धन्यवाद. Thank you तुला पण.
नाही नागेश
जेवण झालं का?
काय करशील रे तू? काय करशील? तुम्हाला माहिती नाही, माझा काका पोलीस मध्ये आहे. तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकून देईन मी. थांबा, माझ्या काकांनाच बोलवतो. ए, थांब. हे बघ, तुझा काका बसलाय तिथं.
हो.
सत्यवादी काय रे किरकिर? तू काय तुझा लक्ष देऊ काय राहते ते उठलेलं आहे.
तुझं झालं? हो, माझं आताच जेवण झालं. जे जेवण झालं मग म्हटलं लाईव्हला यावं थोडं.
तू जाता जाता मला सांगून गेला, माझ्या नागनाचा सांभाळ त्याला मोठं कर.
थर्टी फर्स्टचं काय स्पेशल?
तुझंही काम मोठं होईना, मलाही मोठं होईना रे.
काय नाही. थर्टी फर्स्टचं काय स्पेशल नाही. मी तर गुढीपाडव्याला विश करणार आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, मराठी माणसांनी नवीन वर्षाला विश केलं पाहिजे.
सगळे केसेस
पण काय आता सगळे म्हणते हॅपी न्यू इयर, तर मग आपण पण म्हणावंच लागतं ना करण हॅपी न्यू इयर म्हणून. अक्षय भाऊ आहे, हाय हॅलो.
सत्यवादी वकिलाला त्या गरीबाची कामं करायला लागला तो उपाशी मारणार नाही का?
हो ना, बराबर हो.
याला समजून घेणार रे.
हॅपी न्यू इयर तुम्हाला पण. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, बरं माझ्या याचं लगीन लावून द्या, पण याला भुंगा बोलती सत्यवादी वकिलाला. याच्याकडूनच हुंडा घेणार नाही का? काय आता मला सहन होईना रे. एक तर माझ्यावर दोन दोन प्रपंचाचा भार.
टीव्ही आवाज येत आहे, कोण बघत आहे? अरे टीव्ही नाही, मोबाईल बघते पिक्चर. अ ते आवाज कमी करा.
तुम्ही काय केलं थर्टी फर्स्टचं स्पेशल? आम्ही तर काय नाही केलं, साधच. मटन बिर्याणी. दोन हजार पंचवीस काही तास बाकी आहे. हा, काही तास म्हणण्यापेक्षा किती, दीड तास बाकी आहे आणखी दोन हजार पंचवीस सुरू व्हायला. दोन हजार चोवीस मध्ये शेवटचा बोलतोय आता आपण सगळेजण. थोड्याच वेळात पंचवीस मध्ये पोहोचून जाऊ. आता लाईव्ह येणं बंद केला का? हो, कारण मला ना टाइमच नाही भेटत ना, आणि इथं आमच्या रूममध्ये थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं वेळ नाही भेटत. तरी जसं टाइम भेटला तसं येते मी. Okay, bye bye, good night. ते ओपन करा. Thanks, welcome. दीड तासात आपण नवीन वर्षात पोहोचू दोन हजार पंचवीस मध्ये. आ
पैसे जमा झाले? कुठे जमा झाले? नाही झाले ना?
नाही, मेसेज तर नाही आला. किती तास बाकी आहे? हे आणि दीड तास. दोन हजार चोवीसचा लास्ट. मेसेज येतो ना लगेच, एवढं काय लोड घ्यायचं लगेच. लगेच मेसेज येऊन जातो.
तर हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फक्त आता दीड तास बाकी आहे दोन हजार पंचवीस यायला.
व्हॉट्सअप बंद केलं का?
आ हो, हां, चालेल.
व्हॉट्सअप बंद केलं.
आता फक्त दीडच तास बाकी, दोन हजार पंचवीस. दीड तास आणि डायरेक्ट दोन हजार पंचवीस सुरू. चला तर नमस्कार सर्वांना. झालं का जेवण सगळ्यांचं? का बरं आता मोबाईल तुमच्याकडेच आहे बरं का.
अरे सकाळी चेक केलं तर मला सोळाशे रुपये होते नाही का? आजच आहे नाही?
हम्म. फटाके फुटले पाहिजे. फुटतील ना, बारा वाजता फुटतील ना फटाके.
एकोणतीस.
बारा वाजता फोडतात फटाके.
पुढे म्हणजे आज आहे ना चाळीस शंभर
मग जेवण झालं सगळ्यांचं?
शंभर शंभर
वैभव थोरात, जेवण झालं का? हो, झालं माझं जेवण. तुमचं? आता जेवण झाले आमचं. अलीकडे याव थोडस. आता जेवण झालं आमचं. तुमचं? बारा ऑगस्ट लाईव्ह प्रिया काय मला नाही समजलं. बारा ऑगस्ट. बाबू मोहम्मद शेख, ठीक आहे ना. हो, झालं. अच्छा, आमचं जस्ट जेवण झालं आमचं आता. शिवराय, झालं जेवण? हो, आताच जेवण झालं आमचं. जस्ट जेवण झालं आणि लगेच लाईव्ह आलो. V R studio, हाय. भास्कर, साक्षी वहिनी कुठे आहे?
हम्म, रिचार्ज केलेलं दिसते याच्यात ना.
हे बघा, साक्षी वहिनी कुठे आहे.
कोण आहे बाबा ते?
भास्कर.
भास्कर रसाळ. साक्षी वहिनी कुठे? हाय, हॅलो. व्ही एन आशू नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय सगळ्यांना. आकाश पगारे हाय, हॅलो, नमस्कार. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आज उपाशी झोपा. नाही, आज जेवण घेतलं त्यांनी.
नाही, आज जेवण केलं, अगोदरच जेवण केलं.
अं, बारा वाजता लाईव्ह वर या. बारा वाजता का? हा, जर राहिलंच तर बारा वाजेपर्यंत लाईव्ह राहू आज. लय दिवसातून लाईव्हला आला. हो, तेव्हापासून आलेच नाही ते.
हम्म.
<laughs>
नाही, मी लाईव्ह आल्यावर मला उपाशीच राहायला लागते, त्याच्यामुळे मग.
लाईक डन छत्रपती शासन, thank you like done केल्याबद्दल.
Thank you.
लय दिवसातून आले ते आज लाईव्हला. येतच नव्हते, नको बाबा म्हणे, येत नाही. मला द्या ना साक्षीची आयडी.
<clears throat> सगळेच I D घ्या बाबा, मला नको कोणाची I D.
<laughs>
आकाश पगारी बोला.
पगार आहे.
पगारी.
हम्म.
<clears throat>
मग काय चाललंय? शेतात काम. अच्छा, शेतात काम चाललंय. फटाके फुटणार आहे. हो, फटाके फुटणार.
हम्म.
तुमची साक्षी आहे ना? <laughs> साक्षी तुमची आहे. आकाश पगारे जेवण हो झालं आमचं जेवण आता.
हम्म.
तुमचं? आज थर्टी फर्स्टचं काय प्लॅन होता मग? कोणी काय काय केलं? आम्ही तर काहीच नाही, साधं अंड्याची भाजी आणि भाकर ज्वारीची, बाकी काही नाही. मला तुम्हा दोघांना बघितलं की एवढं हसू येतं ना. <laughs> कस काय हसू येतं? <laughs> चांगली गोष्ट आहे, हसलं पाहिजे. पण असं मेसेज आला बरं का, घेऊ नका नीट माझा.
हम्म.
हसलं तर चांगलं असतं भास्कर दादा, हसलं पाहिजे.
हम्म.
Ujjwala hi hello. तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साक्षीचा विषय विचारणं दादा. काय? साक्षीचा विषय विचारणं दादा.
कोणती साक्षी?
हम्म.
मी कोणत्या साक्षी बिक्षी नाही ओळखत.
ताई thanks, welcome. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हो, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला आता दीड तासानी दोन हजार पंचवीस सुरू होणार. आता शेवटचं बोलतोय आपण दोन हजार चोवीस मध्ये, आहे की नाही?
हम्म. हम्म.
लास्ट. जाऊ दे, दोन हजार चोवीस आपल्याला सुखाचं केलं, आता दोन हजार पंचवीस पण सगळ्यांना असंच सुखाचं जावं. तुझी रे साक्षी वहिनी पुढे खोटं बोलतो तू.
म्हणून मी येत नाही लवकर लाईव्हला, त्याच्यामुळे नाही जात मी.
जेवण झालं का अक्षय दादा? हो झालं माझं जेवण. तुमचं? तू बोलत असशील हा कशाला येतो माय. ते तुम्ही आले की डायरेक्ट त्यांची बोलती बंद होऊन जाते, त्यांना काही बोलायला सुधरतच नाही. त्याच्यामुळे ते लाईव्हला येतच नाही आता. चक्क लाईव्हला येणं बंद करून टाकलं त्यांनी. तू बोलत असशील लाईव्हला. हा हो. तुमच्या धाकाने त्यांनी लाईव्हला येणं बंद केलं होतं, येतच नव्हते. आता बरोबर घेतलं त्यांना, नाहीतर येत नव्हते मग ते. बरं आहे ना, त्यांना असं सतवणार कोणीच नव्हतं आमच्या इकडं.
हम्म.
आ?
तुझं नाव कोण हिशोब?
हम्म? माझं येईल ना. बोलतो ना हा कशाला येतो नेहमी लाईव्हला. बोलता का तुम्ही?
बोलतो. नाही नाही, <clears throat> तसं काही नाही पण.
तसं काही नाही पण मग तसं काही नाही पण मग त्यांना आहे ना. <laughs> सांगा ना. दादा खरं सांग, माझा राग येतो ना लाईव्हला आलो की? नाही.
नाही नाही, राग वगैरे काय नाही. जस्ट आपली कॉमेडी असती. मला पण माहिती आहे.
राग नाही येत तुमचा. उलट कॉमेडी होती ना आपली थोडीफार. लग्नाला या. कोणाच्या? कोणाचं लग्न आहे? अक्षय दादा, कोणाचं लग्न आहे?
केलं का बंद झालं?
केलं ना.
हं? झालं का नाही झालं?
बरं.
अगोदर नव्हतं का? <coughs> ते नवीन ओपन केलं म्हणून याचं नसेल सेव्ह करायला केलं.
हम्म.
आता झालं.
हाय दादा वहिनी, अंजली तलवार.
हाय.
हाय, नमस्कार. अक्षय बौले, अच्छा सॉरी हा. अक्षय बौले. हा, कोणाचं लग्न आहे सांगितलं नाही. जेवण झालं का तुमचं? हो झालं आमचं जेवण अंजली.
झालं आत्ताच.
तुमचं? माझं पण लग्न बाकी आहे. तुम्ही दोघे येणार का? काही बोलणार वहिनीला म्हणजे माझ्या बायकोला. हा साक्षीचा नंबर मागत होता.
हा, हे तर अगोदर नक्की सांगणार.
Happy new year in advance. Happy new year तुम्हाला पण. हो झालं. अच्छा अंजली, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही कुठून आहे? मी संभाजीनगरमधून, छत्रपती संभाजीनगरमधून. तुम्ही पण कुठून येते पण सांगा.
हम्म.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. शुभकामना म्हणणार होते मी. आमची मुंबई. अच्छा, आमचं संभाजीनगर. मुंबईला आपण एखाद्या वेळेस जाऊ फिरायला.
मुंबईला फिरायला जायला बाबा, तिथं मग किड्या मुंग्यावानी माणसं राहतात. त्या गाड्यात जायला फिरायला अजिबात येत नाही. मी जाऊन आलेलो आहे एकदा.
हे बघा, मुंबईचा विषय काढला का आमच्या इकडे आहे, म्हणजे मुंबई विषय असा विचार करते. Like done, subscribe done. Thank you Anjali.
Thanks. <clears throat> एवढी गर्दी असती तिथं, ट्रेननी जायचं जर म्हटलं ना, अरे बाप, खूप गर्दी राहते. जास्तीत जास्त लोकल ट्रेन तर फक्त पंधरा पंधरा सेकंद थांबतात, पंधरा का तीस तीस सेकंद थांबतात बस.
आमच्या इकडे ना मुंबईबद्दल आहे ना असं घाबरून दिलं जातं, म्हणून आम्ही कोणीच मुंबईला जात नाही.
तीस तीसच सेकंद गाडी थांबती फक्त.
हा.
हा हो, मुंबई चोवीस वर एनी टाइम बरोबर आहे. जास्तीत जास्त तीसच सेकंद गाडी थांबती बस. ते तीस सेकंदात चढा आणि उतरा, चढा आणि उतरा, असे हाल आहे तिथं.
अक्षय बहुलेचं लग्न आहे. अच्छा, लग्न आहे, कॉंग्रॅच्युलेशन. यांना विचारा लग्न काय, लग्नाबद्दल ज्यांचं होणार त्यांचं. हे चांगलं सजेशन देता.
<clears throat> हा, आता लग्न होते म्हणून आनंद असेल अक्षयला. बरोबर आहे. जे काय ते आता हसून घे.
<laughs> आणि एक वर्षानंतर यांना येऊन भेट.
हा, अरे एक वर्ष कशाचा, पाच सहा महिन्यांनीच सांग मला काय होते ते.
<laughs> काय होणार आहे? चांगलंच होणार आहे. काय होणार आहे?
हम्म?
चांगलंच होणार आहे. काय होणार?
हा, मग मी पण कुठं काय आणतोय, चांगलाच होणार आहे ना. मी कुठे काय वाईट कुठे सांगितलं.
एक वर्षानंतर भेटा फक्त लाईव्हला, बोला काय रिएक्शन असतील काय.
<clears throat> हम्म.
मुंबईला जायचं म्हटलं की ह्या अशा हाल राहते.
हम्म.
इतके दिवस आपण लाईव्हला नव्हतो म्हणून आता रीच किती कमी झाली. हो, मेसेज आला. चला तर परत एकदा नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता किती? दहा त्रेचाळीस, पावणे अकरा.
हम्म.
आळंदीमध्ये या. ओके, चालतंय. किती तारखेचं लग्न आहे?
काय
हम्म. इथे फाय जी चालायला पाहिजे हो रूम मध्ये.
हा, इथे फाईव्ह जीचा नेटवर्क नाही ना.
मम्मीकडे किती भारी फाय जी चालते, इथे चालत नाही.
ते आतमध्ये असल्यामुळे नेटवर्क चालत नाही ना.
फोर जी चालतं. हम्म. बारा मार्च, आता काय जानेवारी, फेब्रुवारी, आणखी तीन महिने बाकी आहे ना.
हम्म.
छान. उन्हाळा असतो ना तेव्हा थोडा थोडा.
हम्म.
हम्म. वहिनीचं नाव काय मग दादा? दोन हजार चोवीस बाय बाय, दोन हजार पंचवीस welcome. आपण तीन हजार मध्ये जिवंत असू की नसू काय माहिती आहे की नाही.
काय?
तीन हजार.
दोन हजार पण
आता हे दोन हजार चोवीस चालू, तीन हजार लागलं आपण.
अरे बाप, अजून पंच्याहत्तर वर्ष कोण जगणार आहे?
आपण कुठं कुठं असू काय माहिती.
पंच्याहत्तर शहात्तर वर्ष. जास्तीत जास्त काय पल्लवी.
पल्लवी, अच्छा छान.
हम्म.
अक्षय पल्लवी, मस्त.
एपी.
ओके.
अजून दोन तीस, जास्तीत जास्त आता काय जगणार, पंचवीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर पर्यंत पोहोचतो आपण, सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
हम्म. हम्म.
तीन हजार थाउजंड, तीन थाउजंड, थ्री थाउजंड कोण पाहणार?
<laughs> चला तर बाय आता. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. बाय.